चला.
चालू आहे रेकॉर्डिंग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे आता निघालेले आहेत नारायणगडाच्या दिशेने. आपण बघू शकत आहोत की या समोरील ॲम्ब्युलन्समध्ये ते सध्या आता प्रवास करतात. त्यांची तब्येत अतिशय चिंताजनक आहे, नाजूक आहे. थोड्या वेळापूर्वी आम्ही त्यांच्या सोबत वार्तालाप केला, चर्चा केली आणि त्यावेळेस जाणवत होतं की कशा पद्धतीनं त्रास त्यांना होतो आहे आणि या सर्व अपडेट्स या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. तर मंडळी, हा ताफा सध्या निघालेला आहे. मनोज जरांगे पाटील हे ॲम्ब्युलन्समध्ये आहेत आणि नारायणगडाच्या दिशेने निघालेले आहेत. तर आता पुढील प्रवासात या सगळ्या
खड्ड्यातून चालले, जाऊ दे.
प्रवास आपण बघतो आहोत. ही दृश्य सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर भागातील ही दृश्य आहे. या ठिकाणाहून ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जरांगे पाटील हे आता मार्गस्थ झालेले आहेत आणि लवकरच नारायणगड या ठिकाणी ते पोहोचणार आहेत. तर हे लाईव्ह अपडेट सध्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतच संपूर्ण मंडळी हे येताना आपल्याला दिसत आहेत.
तर सर्व बांधवांना जय शिवराय. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश, मनोज जरांगे पाटील हे गॅलेक्सी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून ऍडमिट होते. प्रत्येक बांधवांना प्रश्न पडला होता, मनोज दादा हे नारायणगडाकडे येणार की नाही येणार. तर आपण बघू शकतोय या अँब्युलन्सने मनोज दादा हे नारायणगड या ठिकाणी निघालेले आहेत. पोटात प्रचंड वेदना होत्या, त्या चक्कर येत होती, अशक्तपणा जाणवत होता, पण तरीही मनोज दादा म्हणले की आपला मराठ्यांचा ही परंपरा आहे, मराठ्यांचा हा दुसरा दसरा मेळावा आहे आणि याच्यात खंड पडायला नको म्हणून मनोज दादा हे आपण बघू शकतोय या ठिकाणी नारायणगडाकडे निघालेले आहेत. आपण बघू शकतोय सर्व लाईव्ह दृश्य आपण बघू शकतोय या ठिकाणी.
सध्या आपण शिवाजीनगर या ठिकाणाहून आता प्रस्थान करत आहोत. आपण बघू शकतोय, मनोज दादांना नारायणगड या ठिकाणी आपण घेऊन चाललेलो आहोत. ही समोर जी अँब्युलन्स दिसते, या अँब्युलन्स मधून आपण निघालेलो आहोत आणि आता शिवाजीनगरचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या तिथून आपण जात आहोत. रेल्वे पटरी शिवाजीनगर गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण सध्या आहोत. आणि भावांनो, ताबडतोब जे बांधव आजूबाजूला गेलेले असतील त्यांना सांगणं आहे की त्यांनी ताबडतोब नारायणगडाकडे यायचं आहे. मनोज जरांगे पाटील हे नारायणगडाकडे निघालेले आहेत. ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. शिवाजीनगरचा ब्रिज वरून आपण निघालेलो आहोत आणि आपण बघू शकतोय, मनोज जरांगे पाटील नारायणगड या ठिकाणी रवाना झालेले आहेत. हीच ती अँब्युलन्स आहे. या अँब्युलन्सने मनोज जरांगे पाटील हे नारायणगडाकडे निघालेले आपण बघू शकतोय. सध्या आपण देवळाई चौक या ठिकाणी आहोत आणि भावांनो, नारायणगड या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. ताबडतोब सर्वांनी नारायणगडाकडे यायचं आहे. मनोज जरांगे पाटील हे निघालेले आहेत. तुम्ही पण ताबडतोब नारायणगडाकडे निघायचं आहे. मराठ्यांचा दुसरा दसरा मेळावा हा होणार आहे. मनोज दादा हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून नारायणगडाकडे निघालेले आहेत. सर्वांनी ताबडतोब हा लाईव्ह शेअर करायचा आहे.